नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. उद्धव ठाकरे मुंबई महानगरपालिकेची तिजोरी आणि महापौर खुर्ची. ठाण्यात शिंदेंच्या युवा सेनेने बॅनर लावत उद्धव ठाकरे यांना डिवचले. नुकताच मनसे आणि शिवसेनेचा मेळावा वरळी येथे संपन्न झाला. यावेळेस हे दोनही भाऊ एकत्र आले. त्यानंतर आता शिंदे सेनेच्या वतीने बॅनर लावत युवा सेनेने उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. मराठी भाषेवरून गेल्या काही दिवसांपासून राज्यातील वातावरण तापलं आहे. हिंदी सक्ती आणि त्रिभाषा सूत्र लागू करण्याचे दोन शासकीय आदेश रद्द करण्याच्या महायुतीच्या निर्णयावर जल्लोष करण्यासाठी शिवसेना ठाकरे आणि मनसेच्या वतीने आयोजित केलेली विजय मेळावा शनिवारी वरळीत पार पडला. या मेळाव्याच्या निमित्ताने दोन दशकानंतर ठाकरे बंधू एकत्र आले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विजय मेळाव्यानंतर टेंभी नाका येथे शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी उबाठा शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बॅनर लावल्याने काहीसं तणावाचं वातावरण दिसून आलं.
पोलिसांना विचारा तुम्ही. पोलीस आता एकाच बॅनरवरती तुम्ही कंप्लेंट करता आणि राऊत साहेब दररोज दररोज उठून सकाळी भोंगा वाजवत आहेत, काय काय बडबड करतायत, कोणाबद्दल काही बोलतायत, काही सांगतायत. त्यांना त्यांच्याबद्दल तुम्हाला काय हो, तुम्ही कधी अ, हे नाही केलं, ॲक्शन नाही घेतली.
काय कारण दिलं पोलिसांनी बॅनर काढायचं?
पोलिसांनी सांगितलं की बाबा बॅनरला परमिशन नाही म्हणून.
आषाढी एकादशीचा सण ठाणे शहरामध्ये अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. आषाढी एकादशीनिमित्त ठाणे शहरातील प्राचीन विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये भाविकांनी लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्याचं चित्र बघायला मिळालं. मंदिरामध्ये भजन, कीर्तन अशा प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस राजगिऱ्याचे लाडू आणि साबुदाण्याच्या खिचडीचा प्रसाद वाटण्यात आला. आमदार श्री संजय केळकर यांच्या प्रयत्नाने ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांना टी ए अर्थात वाहतूक भत्त्याचा फरक हा साठ हजार रुपयांचा रक्कम जून महिन्याच्या पगारासोबत मिळाला आहे. या संदर्भात आमदार श्री संजय केळकर यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. वाहतूक भत्त्याचा फरक, सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्त्याचे फरक तसंच दोन हजार सोळा नंतरच्या कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या फरकाचे हप्ते, पाच वर्ष रखडलेली ड वर्ग पदोन्नती तात्काळ कायम करणं असा जवळपास साठ हजार रुपयांचा निधी आता कामगारांना मिळणार आहे.
नाही, खरं म्हणजे हे आमचं कर्तव्य पण आहे.
की कष्टकरी जो कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्याच्या न्याय्य ज्या मागण्या आहेत किंवा न्याय्य गोष्टी ज्या आहेत त्या मिळालेल्या नसतील तर त्याच्याकरता एक कामगार मित्र म्हणून मी काम करत आलेलो आहे. त्या दृष्टीने निरनिराळ्या बैठकांच्या माध्यमातून अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही मांडल्या होत्या आणि त्याच्यातला हा सर्वात मोठा हा भत्त्याचा विषय जो आहे, आता सातवा वेतन आयोगाची पण जी ॲरियर्स आहेत ते देखील पुढच्या महिन्यामध्ये मिळणार आहेत. तर ते मांडत राहणं, त्यांच्याशी भांडणं, मी महापालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा देखील धन्यवाद देईन की या गोष्टी मार्गी लावण्याकरता त्यांनी देखील सहकार्य केलं.
अ, साहेब कामगारांसाठी आणि आमच्यासाठी कर्मचारी हृदय सम्राट आहेत. ते नेहमीच आमच्या प्रत्येक मागण्या पूर्ण करत असतात. उच्च पातळीवर बैठक असू द्या, मंत्र्यांच्या लेवलला बैठक असू द्या, ह्या सगळ्या आमच्या मागणीनुसार साहेब भरवत असतात. कारण ते कामगारासाठी नेहमीच किंवा आमच्या संघटनेसाठी नेहमीच साहेब आमच्यासाठी धावून येत असतात. महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटनेच्या वतीने आज आम्ही केळकर साहेबांचे अ, आभार मानण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. गेल्या एक तारखेला महा महानगरपालिकेच्या पाच हजार पाचशे कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये साठ हजार रुपये जमा झालेले आहेत आणि साहेबांनी आम्हाला विश्वास दिला आहे की येत्या एक महिन्याच्या आत तुम्हाला आणखी अ, वाहतूक भ- अ, सातव्या वेतन आयोगाचा तिसऱ्या हप्त्याचा फरक अ, ते पण मिळवून देणार आहे असा शब्द दिला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तसं त्यांना सूचना पण दिल्या आहेत की हो साहेब, आम्ही हे सगळं करतोय आणि तो आनंद उत्सव सगळा आज साजरा करण्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत. आमच्या संघटनेच्या वतीने हा कार्यक्रम आजचा आयोजित केला होता.
कामगार मित्र जन आमदार संजय केळकर साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे ठाणे महापालिकेमधील आपल्या कामगार सर्व कामगार टीमला वाहतूक भत्ता रूपात साठ हजार रुपये मिळाले. गेली अडीच ते तीन वर्षापासून या गोष्टीचा पाठपुरावा संपूर्ण कामगार वर्ग करत होता, पण ज्या वेळेला हा विषय कामगार मित्र जनसेवक आमदार केळकर साहेबांच्या समोर आज आमच्या ह्या युनियननी मांडलं, दत्ता घुगे आहेत, अजित मोरे आहेत, शैलाताई आहेत, या सगळ्या टीमनी जेव्हा साहेबांसमोर मांडलं, साहेबांनी कोणत्याही विचार विचार न क्षणाचा विलंब न करता त्याचा पाठपुरावा चालू केला आणि सगळ्यांना योग्य वेळेला हा पैसे प्रत्येकाच्या अकाउंटला जमा झाले.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
जहाज बांधणीमध्ये देशात अग्रगण्य असलेल्या माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेडमधील माझगाव डॉक कामगार एकता युनियनच्या अध्यक्षपदी खासदार नरेश म्हस्के यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. माझगाव डॉक कामगार एकता युनियनच्या वतीने खासदार नरेश म्हस्के यांची निवड झाल्याबद्दल अभिनंदन करण्यासाठी एक मेळावा आनंद आश्रम येथे संपन्न झाला. यावेळेस युनियनचे सरचिटणीस सुशांत राऊत, कार्याध्यक्ष सचिन जाधव, उपाध्यक्ष समीर चव्हाण आदी उपस्थित होते.
माझगाव डॉक एकता युनियनच्या अध्यक्षपदी सर्व आमचे कामगार मित्र आहेत, त्यांनी जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे. कामगारांचे प्रश्न आहेत, बऱ्याचशा समस्या आहेत, सरकार दरबारी, केंद्र सरकारच्या दरबारी आणि प्रशासकीय लेवलला सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. युनियनचं अध्यक्षपद जरी नसेल तरीसुद्धा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचं जे मार्गदर्शन आहे, कामगारांना न्याय देणं, अडचणीत जी लोक असतात त्यांना न्याय देणं हे आम्ही आमचं काम समजतो. त्यामुळे त्यांनी जी काही जबाबदारी दिलेली आहे त्यांच्या साथीने, त्यांच्या सहकार्याने प्रामाणिकपणे सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
आम्हाला अतिशय खूप आनंद होतोय की शिवसेनेचं प्रभाव नेतृत्व आहे ठाण्याचं, जे आनंद दिघे साहेबांच्या तालमीतलं नेतृत्व आणि खासदार नरेशजी म्हस्के आज आमच्या युनियनचं आणि माझगाव डॉकमधल्या तमाम तरुण कामगाराचं नेतृत्व सांभाळणार आहेत. ह्याचा खूप जास्ती आनंद माझगाव डॉकमधल्या सगळ्या कामगारांना आहे, कारण की माझगाव डॉकच्या तरुण कामगारांसमोर खूप समस्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी बरीच वर्ष प्रयत्न चालले, पण ते काही शक्य नाही झालं. तर आज आम्हाला आशा, अपेक्षा म्हणजे आम्हाला खात्रीच आहे की आदरणीय नरेशजी म्हस्के खासदार यांच्यामार्फत माझगाव डॉकच्या सगळ्या कामगारांच्या ज्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर सुटतील एवढी मी अपेक्षा करतो.
उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मुंब्रा येथील शीळ भागातील एकवीस बेकायदा इमारती जमीनदोस्त करण्याची नामुष्की महापालिकेवर ओढवली होती. या संदर्भात आज एक पत्रकार परिषद राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांनी घेतली. अनधिकृत बांधकामांच्या मुद्द्यावरनं पालिका अधिकाऱ्यांवर त्यांनी टीका केली. यावेळेस प्रकाश पाटील, महिला अध्यक्षा सुजाताताई घाग, प्रवक्त्या रचना वैद्य आदी उपस्थित होते. ठाणे महापालिकेच्या अखत्यारीत असलेल्या खान कंपाऊंडमध्ये कारवाई सुरू करण्यात आली आहे. ही कारवाई देखील उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर करण्यात आलेली आहे. ज्या इमारती पाडण्यात आल्या त्या उभ्या राहत असताना अधिकारी झोपले होते का, असा सवाल यावेळेस करण्यात आला. त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पर स्क्वेअर फीट तीनशे रुपये एवढी रक्कम दिली जाते असं देखील यावेळेस आरोप करण्यात आला.
अवस्था झालेली आहे, ह्याला कुठेतरी थांब झाली पाहिजे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे अनधिकृत चालू आहे, कचरा उचलला जात नाही, पाण्याची व्यवस्था नाही आणि फक्त आम्ही फक्त बोलकावण्या करतो की आम्ही स्मार्ट सिटी करतो. कुठे आता ठाण्याच्या स्मार्ट सिटी, ती स्मार्ट सिटी कुठे आहे, ती आहे कुठे? आणि मग हे आम्ही तो, तो तुमच्या मार्फत कुठेतरी शोधायचा प्रयत्न करतोय किंवा शोधतोय. साहेब, हे कुठेतरी थांबवा. ठाणे शहराची आज परिस्थिती चालू आहे, अनधिकृत बांधकाम गोळा करायची. चौकशी केली आणि ती असं समजलं की हे अधिकारी स्क्वेअर फुटाच्या मागे पैसे गोळा करतात, यांचे एजंट ठेवलेले आहेत.
आपल्या वाढदिवसानिमित्ताने कोणीही होर्डिंग्स आणि बॅनर लावू नका, गरजू विद्यार्थ्यांना मदत करा असं आवाहन आमदार श्री संजय केळकर यांनी केलं आहे. सध्या वाढदिवसाच्या दिवशी मोठ्या प्रमाणात बॅनर लावण्याची फॅशन चालू झाली आहे. या संदर्भात आता श्री केळकर यांनी हे आवाहन कार्यकर्त्यांना केलं आहे. कुठल्याही प्रकारचे बॅनर लावू नका, ते पैसे विद्यार्थ्यांसाठी द्या असं केळकर यांनी म्हटलं आहे. नऊ जुलै रोजी संजय केळकर यांचा वाढदिवस आहे.
आमदार श्री संजय केळकर यांच्या प्रयत्नाने ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांना टी ए अर्थात वाहतूक भत्त्याचा फरक हा साठ हजार रुपयांचा रक्कम जून महिन्याच्या पगारासोबत मिळाला आहे. या संदर्भात आमदार श्री संजय केळकर यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. वाहतूक भत्त्याचा फरक, सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्त्याचे फरक तसंच दोन हजार सोळा नंतरच्या कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या फरकाचे हप्ते, पाच वर्ष रखडलेली ड वर्ग पदोन्नती तात्काळ कायम करणं असा जवळपास साठ हजार रुपयांचा निधी आता कामगारांना मिळणार आहे.
नाही, खरं म्हणजे हे आमचं कर्तव्य पण आहे की कष्टकरी जो कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्याच्या न्याय्य ज्या मागण्या आहेत किंवा न्याय्य गोष्टी ज्या आहेत त्या मिळालेल्या नसतील तर त्याच्याकरता एक कामगार मित्र म्हणून मी काम करत आलेलो आहे. त्या दृष्टीने निरनिराळ्या बैठकांच्या माध्यमातून अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही मांडल्या होत्या आणि त्याच्यातला हा सर्वात मोठा हा भत्त्याचा विषय जो आहे, आता सातवा वेतन आयोगाची पण जी ॲरियर्स आहेत ते देखील पुढच्या महिन्यामध्ये मिळणार आहेत, तर ते मांडत राहणं, त्यांच्याशी भांडणं, मी महापालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा देखील धन्यवाद देईन की या गोष्टी मार्गी लावण्याकरता त्यांनी देखील सहकार्य केलं.
साहेब कामगारांसाठी आणि आमच्यासाठी कर्मचारी हृदय सम्राट आहेत. ते नेहमीच आमच्या प्रत्येक मागण्या पूर्ण करत असतात. उच्च पातळीवर बैठक असू द्या, मंत्र्यांच्या लेवलला बैठक असू द्या, ह्या सगळ्या आमच्या मागणीनुसार साहेब भरवत असतात. कारण ते कामगारासाठी नेहमीच किंवा आमच्या संघटनेसाठी नेहमीच साहेब आमच्यासाठी धावून येत असतात. महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटनेच्या वतीने आज आम्ही केळकर साहेबांचे आभार मानण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. गेल्या एक तारखेला महा महानगरपालिकेच्या पाच हजार पाचशे कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये साठ हजार रुपये जमा झालेले आहेत आणि साहेबांनी आम्हाला विश्वास दिला आहे की येत्या एक महिन्याच्या आत तुम्हाला आणखी वाहतूक सातव्या वेतन आयोगाचा तिसऱ्या हप्त्याचा फरक ते पण मिळवून देणार आहे असा शब्द दिला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तसं त्यांना सूचना पण दिल्या आहेत की हो साहेब, आम्ही हे सगळं करतोय आणि तो आनंद उत्सव सगळा आज साजरा करण्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत. आमच्या संघटनेच्या वतीने हा कार्यक्रम आजचा आयोजित केला होता.
कामगार मित्र जन आमदार संजय केळकर साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे ठाणे महापालिकेमधील आपल्या कामगार सर्व कामगार टीमला वाहतूक भत्ता रूपात साठ हजार रुपये मिळाले. गेली अडीच ते तीन वर्षापासून या गोष्टीचा पाठपुरावा संपूर्ण कामगार वर्ग करत होता, पण ज्या वेळेला हा विषय कामगार मित्र जनसेवक आमदार केळकर साहेबांच्या समोर आज आमच्या ह्या युनियननी मांडलं, दत्ता घुगे आहेत, अजित मोरे आहेत, शैलाताई आहेत, या सगळ्या टीम लीडर साहेबांसमोर मांडलं. साहेबांनी कोणत्याही विचार विचार न क्षणाचा विलंब न करता त्याचा पाठपुरावा चालू केला आणि सगळ्यांना योग्य वेळेला हा पैसे प्रत्येकाच्या अकाउंटला जमा झाले.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.